नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मोरे टिळकीकर बळीराजा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज आपणास नांदेड जिल्ह्यातील प्रसिद्ध असलेल्या नायगाव बैल बाजारमध्ये घेऊन आलो आहे. पहा मित्रांनो, आज गुरुवार दिनांक सव्वीस डिसेंबरचा आजचा बाजार या ठिकाणी पाहून घ्या. आजचा प बाजार या पद्धतीनं भरलेला आहे. भरपूर प्रमाणात बाजार भरला आहे दरवेळेसच्या पेक्षा. मी मधले दोन बाजार या ठिकाणी आलो नव्हतो, मला काही घरगुती काम असल्यामुळं, पण आज आलो तर भरपूर बाजार भरला आहे. तर चला मित्रांनो, आजचे लाईव्ह बाजार भाव आपण जाणून घेऊया चॅनलच्या माध्यमातून. पहा, इकडे इकडे दूर दूरपर्यंत बाजार गेला मित्रांनो. रोडच्या दोन्ही बाजूनं बाजार भरलाय, दूरपर्यंत बाजार. या ठिकाणी कामाच्या खात्रीचे मापक दामामध्ये मिळणारे गोरे, अवदत गोरे, लहान वासरं, मोठ्या बैलजोड्या भरपूर प्रमाणात या ठिकाणी खरेदी विक्री उलाढाल मोठी होते. या ठिकाणी आंध्रा, तेलंगणा या ठिकाणून भरपूर मोठ्या प्रमाणात गिरायक आहे मित्रांनो. तर चला जाणून घेऊ आजचे लाईव्ह बाजारभाव. आज सव्वीस डिसेंबर वार गुरुवार, मराठवाड्यात प्रसिद्ध असलेल्या नांदेड जिल्ह्यातील नायगाव बैल बाजारला आपल्याला घेऊन आलो. पहा मित्रांनो, या ठिकाणी नायगाव बाजारचा भाग एकला सुरुवात करत आहे. दादा, याची काय किंमत सांगितली?
पंच्याण्णव.
पहा मित्रांनो, हरण्या आणि तांबड्या बांड्या कलरमध्ये हात पंच्याण्णव हजार किंमत सांगली. दाताला कशा आहेत?
दाताला आले,
आलेले हात, कामाची फुल गॅरंटी, मारा बशा घुऱ्या बारा बट्टा सगळं.
कामाला फुल गॅरंटी.
पहा मित्रांनो, पाया गेला एकदम चांगल्या क्वालिटी दिसालेत, मोठ्या मापात हात, पाच साडेपाच फूट उंची आहे. त्याचे काय सांगितले तांबड्या हरणे?
यांचे नव्वद नव्वद.
बरं, ह्याचे नव्वद हजार रुपये मापक किंमत सांगाले. दाताला कशा ते?
दाताला हे बी आले.
हे बी आलेले हात. बरं बरं, बघून घ्या मित्रांनो, दाताला कशा क्वालिटीचे हात जनावर आहे. याचे काय सांगितले दादा? सारखे सारख्यामध्ये हात यायला काय?
सारखे आहे जोडी आहे पंच्याण्णव हजार रुपये, चार चार दात.
पंच्याण्णव चार हा चार चार दात सारख्या याच्यामध्ये आहेत. लंपी येऊन गेलाय फक्त यायला, बाकी काही नाही.
हम्म
ते काय म्हणल्या किंमत?
कामाला पंच्याण्णव, चार चार कामाला लावून देऊ.
पंच्याण्णव हजार. कामाला?
झुल्या गुऱ्या बारा बटेल मज
बरं बरं, कामाला लावून देणार. पाया गेला एकदम चांगल्या क्वालिटीच्या हात, बघून घ्या मित्रांनो, मापक किंमत सांगाले.
चार.
तर या पलीकडे ते
यांची पंच्याऐंशी. ये जोड, हा ये जोड आहे पंच्याऐंशी.
जोडी भाई पंच्याऐंशी हजार रुपये सांगाले जोडीचे.
उभाट्या एक ये सहा दात आहे, ये आता आलं दाताला. ये
तांबडा सहा दात आहे, जांभळा दाताला आलेला आहे. पहा मित्रांनो, पंच्याऐंशी हजार मापक किंमत सांगाले, कामाची फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी. उभाट्या लावून देतो यांना, याला बी कामाची गॅरंटी.
आणि चार दातवाल्याचे?
वकराला लावून देतो, याला उभाट्या, ये याला वकराला, याला उभाट्या लावून देतो.
बरं बरं, उबाट्या वगैरे नाही, वकराला लावून देणार.
ये दम.
हे वकराला लावून देणार, हे उमाट्या लावून देणार.
हम्म
बरं बरं, हे एकल काय काय?
हा ये एकल गाय बघा, याची चाळीस सांगायले.
याची काय सांगितले? चाळीस हजार रुपये सांगाले. पहा मित्रांनो, सिंगल आहे, भाशिंगात एकदम चांगला असलेला गोरा आहे. दाताला
दाताला हे सहा दात आहे. हम्म
सहा दात आहे. या पलीकडेचे काय सांगितले?
याची छत्तीस हजार रुपये.
छत्तीस हजार रुपये सांगाले.
बरं बरं. हे दाताला दाताला आले काय?
हे दाताला आले.
बरं. कामाची खात्रीचा.
कामच खात्रीचे फुलक्याचे.
म्हैसही ठेवल्या. म्हशीच काय सांगायला?
मै म्हैस आपलीच आहे.
म्हशीची काय सांगायला?
म्हशी शहात्तर हजार रुपये, साडे बहात्तरला देऊन टाकायची आहे म्हैस.
शहात्तर हजार सांगा. साडे बहात्तरला देऊन टाकायचे.
दुसऱ्यांना दुसऱ्यांना दाताला स- सहा दात आहे.
दाताला वगैरे सहा दात आहे. काय काय दुधाची खात्री?
दुधाचे चार चार लिटर.
चार चार लिटरची खात्री.
हम्म.
दुसऱ्या नाही याचे घेता की तुम्हीच?
दुसऱ्यांना आहे. ते चुलतेच आहे ते.
हो हो. पहा मित्रांनो, एकंदरीत या दादा कोणाच नाव दावून ओळखले? सरपंच हा मिया साहेबात दावून ओळखले ते नायगाव बाजारमध्ये.
नाही नाही का मिया साहेबाचे.
एकदम एक दोन तीन चार पाच पाच जोडे हात मित्रांनो. एक म्हैस आहे. जर कोणाला घ्यायचे असेल तर दादा आपला मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव अकरा एकोणसत्तर एकवीस शेहेचाळीस.
पंच्याण्णव अकरा एकोणसत्तर एकवीस शेहेचाळीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील.
कमी रमी होऊन जाते अजून.
हां, पहिलंच मापक किंमत सांगितली, अजून कमी रमी म्हणलं तर व्यवहार होऊन जाते.
होय, अजून कमी, अजून चार पाच हजार कमी जास्त होतात.
बरं बरं.
कामाला झुल्या घुऱ्या डिवक्या कामाचे स- बारा बटेल आपले.
सालाचे बारा महिने दावण असते.
सालाचे बारा महिने जाऊन राहते.
कधी बी आपल्या पत्त्यावर नाव मोबाईल नंबरवर फोन करून येऊ शकते गिरायक.
काळ्याला यायचं, काळ्याला कवाय भेटते सालचे बारा महिने.
ठीक आहे ठीक आहे. कहाळा नायगाव तालुका, गाव कहाळा.
नायगाव तालुका. हम्म, काळा.
ठीक आहे. यायचे काय सांगायला मामा?
यायचे पासष्ट हजार.
पासष्ट हजार. थोडी लोड आहात किंवा दाताला सहा सात हजार.
हा होतो सहा हजार.
या बारकायचे पंच्याहत्तर हजार पाया गेला चांगले असले.
यायचे पंच्याहत्तर हजार.
दाताला कशा ते?
दाताला आले.
बरं. हे गोऱ्याचे काय सांगायले?
हे दोन दोन दातात, यायचे एक दहा.
एक लाख दहा हजार रुपये सांगाले. दाताला दोन दोन हात लाल कंधारमध्ये हात. पहा मित्रांनो. हा युट्यूब चॅनल बळीराजा चौवेचाळीस अठ्ठ्याऐंशी. हा गौस यादव.
यांचे पंच्याऐंशी.
यायचे पंच्याऐंशी.
हो, यायचे पंच्याहत्तर.
पहा मित्रांनो, जांभळा कपाळाला मोरा आहे. पंच्याऐंशी हजार रुपये सांगाले. दाताला कशात?
हा, दाताला सहा सहा.
दाताला कसे?
एक आहे भांडे.
सहा सात दात. हे पुढचे
ये चा- सा- चार दात सहा दात.
चार दात सहा दात. यायचे काय सांगितले?
यायचे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार सांगितले. मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव तेवीस पैंतीस तीस पंधरा.
शहाण्णव तेवीस पैतीस तीस पंधरा. चॅनलच्या माध्यमातून गिरायक आलं तरच जाऊ वाट लावून द्यायचं.
गौस मौलाना कुरेशी. बिंदास बिंदास वाटला. कहाळा गाव हा आपलं.
बरं बरं.
बिंदास वाटला.
हां ठीक आहे, जमून देणार.
बिंदास कोणाही टाइमला फोन लावा, कॉन्टॅक्ट केलं तर येऊ टाकू.
हां बरं. नायगाव बाजारमध्ये संतोष मामा कहाळेकर यांच्या दावणीला बारा जनावर आहेत, बैल गोरे वगैरे. या कशात दाताला हे गोरे? हे दोन दोन दात. काय किंमत सांगितली? पहा मित्रांनो, एक लाख वीस हजार सांगायला तर रंगा भाशिंगाला एकदम चांगल्या क्वालिटीच्या पाया गेला जनावर. बघून घ्या थोडंसं. एक लाख वीस हजार रुपये किंमत सांगालेत. कामाला बाबा लावून देता, खात्रीशीर आहात पूर्ण. हे केवढ्याला दिले? नव्वदला दिले. पहा मित्रांनो, हरणा पिवळ्या कलर मध्ये हात नव्वद हजाराला दिले. पाया गेला एकदम चांगल्या. कुठे दिले?
ये
सुगा सोमठाना.
ये चुको गाडे मारे.
बर बर. यायचे काय सांगितले?
ते पलीकडा एकल गाय काय? याचे पंच्याहत्तर हजार रुपये किंमत सांगायला. पहा मित्रांनो, कपाळाला मोरे हात तांबड्या तर दोन तीन चार धुरत असतील हे.
चार चार.
पलीकडा केवढ्याला दिलाय? ते तांबडा जोड आहे आणि पलीकडा एकल गाय काय? कोणत्याचा पलीकडा जोड आहे की अलीकडा संघ? त्याचे काय सांगितले? बरं, पहा मित्रांनो, एकदम दहा बारा जनावर हाते यांच्यापाशी. जर कोणाला घ्यायचं असेल तर चॅनलच्या माध्यमातून कमी जास्त करून जमून देऊत म्हणून म्हणालेत. सांगा मोबाईल नंबर.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव बासष्ट त्रेपन्न सत्त्याण्णव
चौऱ्याहत्तर नव्याण्णव बासष्ट त्रेपन्न सत्त्याण्णव. चॅनल आ नंबर सांगा डबल.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव बासष्ट त्रेपन्न सत्त्याण्णव.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव बासष्ट त्रेपन्न सत्त्याण्णव. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की देशाल जमून? ठीक आहे. नायगाव बाजारमध्ये हरण्या कलरमध्ये जोड आहे. दाताला कशा दादा?
दोन दोन.
दोन दोन दात हात. कामाला लावलेत सगळ्या? कशा कशाला लावलेत?
वकराला ते नांगर गाडी.
वकराला, गाडीला. वकर नांगर गाडीला लावलेत. पायाला चांगले असलेले गोरे हात. पहा मित्रांनो, समोरच्या पायामध्ये दोन्ही पहा, पायाला पद्म वगैरे हात यांच्या सारख्या उंचीमध्ये हात. थोडं लोड आहे खाली गेडा. काय किंमत सांगितली दादा?
एक लाख रुपये.
एक लाख रुपये. कोण्या गावची होत?
शेळगाव क्षेत्र.
शेळगाव छत्रीची होती. एक लाख रुपये किंमत सांगालेत. मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी तीस एकोणसाठ तीस एकोणसाठ शहात्तर एकोणसाठ एकोणसाठ.
अठ्ठ्याऐंशी तीस एकोणसाठ शहात्तर एकोणसाठ. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देसाल की?
हो देतात.
हां, कमी रमी होतील की? पाहून घ्या मित्रांनो, पाठीमागून जोड कसा आहे. हरण्या कलरमध्ये आहेत, कामाचे दोन दोन दात, दोन्ही दोन दोन दात. हा बरं, पाहून घ्या पाठीमागून पुट्या गिट्याला जनावर कसे आहेत. दादा कुठला आहे जोड? शेळगाव छत्रीच्या. दाताला कशा आहेत? आदत हात आहे. पहा मित्रांनो, आदतमध्ये दाताला असलेले गोरे सारख्या मापाचे, उंचीला, रंगाला, भाशिंगाला एकदम टॉप क्वालिटी जनावर हात नायगाव बाजारमध्ये. काय किंमत सांगितली? एक लाख साठ हजार रुपये सांगायले. काही कमी होईनात काय? जरा जास्त वाटाली किंमत. हां हां, मागल्यावर कमी जास्त करून म्हणालेत. पहा मित्रांनो, अवधातमध्ये कामा कामा कशा कशाला लावलेत? गाडीला, अवताला, पुट्या गिट्याला. बघा मित्रांनो, ढोपरात उचलून हात, शेपटी गिपटीला चांगल्या जनावर बघून घ्या. चांगल्या राशीमध्ये हात, पाच फुटाच्या जवळपास असेल उंची. मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव झिरो सात चौदा तीस पंचवीस.
शहाण्णव झिरो सात चौदा तीस पंचवीस. पहा मित्रांनो, रंगा भाशिंगाला कसे हात जनावर, एकदम कपाळ उचलून हात, रंगा पिवळ्या तांबड्या कलरमध्ये हात, भाशिंगा बिशिंगाला एकदम चांगले हात. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील ना दादा? हा.